सबंध महाराष्ट्रभरामध्ये पाणी शोधत फिरत असताना आम्ही पारंपरिक पद्धतीने पाणी चेक करीत असतो, परंतु आता आम्ही पाहत आहोत की ह्या पद्धतीने जर आम्ही गेलो तर त्यामध्ये विश्वार्थ आहे किंवा नाही, पाणी वेळेवर भेटतं का नाही. पण आज आपण आम्ही पाहणार आहोत की वैभव बाबासाहेब पैठणे यांचा सात आठ वर्षापासूनचा अनुभव आहे व ते जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे तयार केलेल्या मशीनद्वारे पाणी चेक करतात आणि ज जमिनीमध्ये असणारे हजारो फुटापर्यंत पाणी हे मशीन अचूक पाण्याचा शोध घेते, ते पाणी शोधते व अशा कित्येक शेतकऱ्यांना त्यांनी या मशीनच्या माध्यमातून सुजलम सुफलम केलेले आहे. आज आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत, प्रत्यक्ष पाहणार आहोत की या मशीनच्या माध्यमातून जमिनीमध्ये पाणी कसे शोधले जाते ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
आता धावपळ चालू आहे मार कुठं नाही बाकी काही दुसरं. एक काही काम असल्यावर कसं राहतं, पांगेलच राहतं राडा जरा.
जवळून काढायला पाहिजे.
घरी नाही आहे, कुठे गेले? जाऊ पैस मग. मारलं आता जे खूप काय आता खास पाणी मारलं ते पण मोकळा झाला आता.
हा?
पहिल्या पारी
पण त्याला आवक विचार करतो, एवढा प्रेशर आवक दबली नाही, याचा अर्थ पाणी चांगलं आहे ते. ते शेती टक्के धरून जातो, गहू काढतो तू बाकी जाऊ लगेच.
बरोबर.
तुमचं हा, गहू शंभर टक्के निघतो.
ताणच गेला आपला डोक्यात आता.
<laughs> अडचण दूरच झाली, काम सक्सेस झालं लगेच.
मला शक्यच म्हणजे मला हे पाण्यामुळे घरून फोन जादा येत आहे.